अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, लवकरच येत आहे नारळी पौर्णिमा. तर नारळी पौर्णिमेनिमित्त आपण सगळ्यांनी श्रावण महिना सुरू आहे आणि या पवित्र श्रावण महिन्यामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी सत्यनारायण सुरू असेल किंवा कोणी कोणी बघा नारळी पौर्णिमेपासून देखील सुरुवात करतात. म्हणजे येणाऱ्या पौर्णिमेपासून 9 तारखेला पौर्णिमा आहे तर येणाऱ्या पौर्णिमेपासून तुम्ही हे सत्यनारायणचं व्रत करू शकता. सत्यनारायणचं व्रत हे गरिबी किंवा कर्जबाजारी किंवा दरिद्री किंवा संतान प्राप्तीसाठी केले जाणारे भगवान विष्णूंची अतिशय उच्च कोटींच्या सेवेपैकी ही एक सेवा आहे, ती म्हणजे सत्यनारायण व्रताची कथा, म्हणजे सत्यनारायण व्रत आपल्याला करायचं आहे. आता ही सत्यनारायण व्रत आपल्याला बघा, तुम्ही श्रावण महिना, संपूर्ण श्रावण महिना देखील कोणी कोणी करतं, कोणाचे सुरू देखील असतील किंवा येणाऱ्या नारळी पौर्णिमेपासून भरपूर लोक करणार असतील. तर नारळी पौर्णिमेपासून करायचं असेल तर श्रावण महिन्यामध्ये कमीत कमी एक तरी सत्यनारायण आपल्या घरात घडला पाहिजे असं म्हटलं जातं. बघा, तुम्ही 1, 5, 7, त्याच पद्धतीने 11, 21, 51 किंवा 108 सत्यनारायण तुम्ही घरामध्ये करू शकता. आता हे सत्यनारायण कशा पद्धतीने करायचं, समजा आता तुम्हाला 5 सत्यनारायण करायचे आहे, तुम्हाला संतान प्राप्तीसाठी तुम्हाला हवा सत्यनारायण करायचं असेल किंवा कर्ज खूप वाढलेलं आहे, पैसा येण्याचे मार्ग पूर्णपणे बंद झालेले आहेत, फक्त प्राप्त लक्ष्मी आपल्याला स्थिर राहावी व आपल्याला लक्ष्मी येण्याचे मार्ग आपले मोकळे व्हावे यासाठी जर तुम्हाला कोणतं व्रत करायचं असेल तर सत्यनारायणाचं तुम्ही व्रत करा. सत्यनारायण भगवानांचं व्रत अतिशय फलदायी आहे व शीघ्र फलदायी आहे, त्यामुळे तुम्ही हे व्रत करू शकता, फक्त मनापासून करायचं आहे. आता तुम्हाला समजा 5 व्रत करायचे आहे तर तुम्ही शनिवारपासून म्हणजेच 9 तारखेपासून 9 तारीखपासून शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार असे 5 दिवसाचे तुम्ही हे व्रत करू शकता. तर सगळ्यात अगोदर बघूया नियम काय आहेत. नियम म्हणजे आता श्रावण महिना असा पवित्र महिना आहे, तर या महिन्यामध्ये कोणी मांसाहार करतच नाही, पण घरामध्ये 1-2 टाळके असे असतात, काही केल्याने ते ऐकत नसतात, म्हणजे घरात असतात असे की तुम्ही कितीही त्यांच्यापुढे वाजवा पण ते नॉनव्हेज खाणार म्हणजे खाणारच. तर अशा वेळेस काय करायचं, तुम्हाला बाहेर काय करायचं ते करा म्हणायचं आणि तुम्ही तुमचं व्रत करायचं आहे. श्रावण महिन्यात कोणी देखील मांसाहार करत नाही, पण काही काही ठिकाणी बघा पौर्णिमा देखील पाळत नाहीत, एकादशी देखील पाळत नाहीत, कोणतेच सणवार काहीच पाळत नाहीत. पण तुम्ही आवर्जून श्रावण महिना पाळत जा. अतिशय पवित्र व उच्च कोटीचा असा महिना म्हटला तर श्रावण महिना आहे व या महिन्यामध्ये केलेले सेवा, केलेले उपवास, केलेले व्रत हे फलदायी असतात, त्यामुळे आपल्याला हे सेवा करायचे आहेत. श्रावण महिन्यामध्ये आपल्याला आता नारळी पौर्णिमेपासून आपण सुरुवात करणार आहोत. तर पूजा मांडणी कशी करायची, तर बघा पूजा मांडणी जशी स्क्रीनवरती दिसते त्याच पद्धतीने पूजा मांडणी तुम्हाला करायची आहे. आता पूजा मांडणी केल्यानंतर 5 दिवस करणार आहात तर 5 दिवस ही पूजा मांडणी उचलायची का, तर नाही, ही मांडणी तशीच ठेवायची आहे तुम्हाला. 5 दिवसात काही पाणी वगैरे काही खराब होत नाही, तर तुम्ही 5 दिवस तशीच ठेवायची आहे. जर तुम्ही 21, 108 दिवसांची करणार असाल तर मात्र तुम्ही पाणी, तुम्हाला वाटते खाऊची पाने तो जरा खराब झालेली आहे, सुकलेली आहे, तर अशा वेळेस तुम्ही खाऊची पाने बदलू शकता. त्याच पद्धतीने तुम्ही पाणी, कलशातील पाणी बदलू शकता. कधी कधी तांदूळ किंवा गहू आपण जे ठेवतो, आता शहरात वगैरे कधी कधी दमट वातावरण असतं, त्या वातावरणात तांदूळ वगैरे जरा बुरशी आल्यागत होतं बघा जास्त दिवस ठेवले की, ते देखील तुम्ही बदलू शकता बरं का. हे देखील तुम्हाला मी सांगते. म्हणजे असं नाहीये की किंवा तुम्ही पांढरा जो कपडा टाकलेला आहे तो खूप घाण झालेला आहे, 108 दिवसाचे तुम्ही करणार आहात, 108 सत्यनारायण करणार आहात, वाटतं तुम्हाला की किंवा 21 करणार आहात, कपडा खराब झालेला तर तो कपडा देखील तुम्ही बदलू शकता. चौरंग मात्र तसाच ठेवायचा आहे, चौरंग हलवायचा नाही, चौरंगाला काय करायचं नाही. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. रांगोळी पुसून घेऊन दुसरी रांगोळी तुम्ही काढू शकता, फुलं वगैरे चेंज करायची आहेत. अशा पद्धतीने तुम्ही सत्यनारायणचे व्रताचे व्रत हे करू शकता. आता बघा, हे व्रत केल्यामुळे दरिद्री तुम्हाला जसं सांगितलं दूर होते, लक्ष्मी प्राप्ती होते, संतती असेल तर संतती प्राप्ती होते. याच्यामध्ये नियम म्हणाल तर ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. जर तुम्ही संततीसाठी ही सेवा करणार असाल, हे व्रत करणार असाल तर ब्रह्मचर्य पाळण्याची काही देखील गरज नाहीये. त्याच पद्धतीने मांसाहार वर्ज्य सांगितलं, त्याच पद्धतीने बघा तुम्हाला परान्न टाळायचं आहे, कोणाच्या घरचं खायचं नाही, कोणाच्या घरचं पाणी प्यायचं नाही, परान्न देखील तुम्हाला वर्ज्य असणार आहे. त्याच पद्धतीने आता माहेरी आम्ही जाणार आहोत एक दिवसासाठी, कारण नारळी पौर्णिमा आहे म्हटल्यानंतर तुमचं माहेर जर जवळ असेल तर तुम्ही माहेरी जाणार असाल तर माहेरी गेल्यानंतर बघा तिथलं पाणी जेवण तुम्हाला चालतं, ते परान्न नाही. सासर आणि माहेर, परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे सासर आणि माहेर हे परान्न होत नाही, तुम्ही दोन्हीकडचं खाऊ शकता, सासरचं पण आणि माहेरचं पण. तुमचे पिरियड्स वगैरे बघून तुम्ही पारायणाला म्हणजे सेवेला बसा. आणि संकल्प घेताना अखंड असा तुम्ही अखंड असा संकल्प करू नका, म्हणजे खंड न पडू देता मी हे व्रत करेन, कारण आपले मासिक धर्म असतं, कधी कधी सुतक येतं, त्यामुळे खंड पडत असतो. त्यामुळे यथाकालीन माझ्याकडून होईल तितके, माझ्याकडून एका दिवस स्किप जरी झाला तर मी एवढे एवढे सत्यनारायणचे व्रत करणार आहे असा संकल्प तुम्हाला घ्यायचा आहे घेताना. आणि ज्या तुमचं नाव, तुमचं गोत्र, तुम्ही कशासाठी ही सेवा करणार आहात ते देखील तुम्हाला सांगायचं आहे सत्यनारायण भगवानांना. त्याच पद्धतीने बघा, जर तुम्हाला राखी पौर्णिमेला तुमचं माहेर लांब असेल तर तुम्ही नंतर जरी चालू केलं नारळी पौर्णिमेनंतर तरी देखील चालणार आहे. किंवा मी आज नारळी पौर्णिमे दिवशी पूजा मांडणी करते आणि नंतर 4 दिवस मी माहेरी जाते, पण ती पूजा मांडणी तशीच पडून राहते, मग काय उपयोग त्याचा? एवढ्या दिवसाचा गॅप नाही, एखादा 2 दिवस आपण समजून घेऊ शकतो, काहीतरी अडचण आली तर आपण समजून घेऊ शकतो. त्यामुळे पिरियड्स वगैरे बघून मग बसायचं आहे. आणि माघारी येऊन जर तुम्ही पूजा मांडणी करून नंतर सेवा सुरू केली तरी देखील चालते. आता प्रदोष काळात केली तर अतिशय उत्तम आहे, पण काही कारणास्तव तुम्हाला जमलं नाही तर तुम्ही सकाळी देखील करू शकता. फक्त 12 ते 12:30 ही वेळ सोडायची आहे. आणि ज्या वेळेस तुम्ही समजा आता सकाळी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती केली तर तुम्ही जेवढ्या दिवसाचं म्हणजे 5 तुम्हाला सत्यनारायण करायचे तर 5ही देवीस तुम्हाला त्याच वेळेत करायचे आहेत ना, तर आज सकाळी केलं, परत उद्या दुपारी केलं, परत संध्याकाळी केलं असं नका करू. एक टायमिंग ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे आपल्याला. आणि सत्यनारायण व्रतकथा ही पोथी आपल्या जवळपासच्या दिंडोरी प्रणित केंद्रात मिळते. आता ही दिंडोरीची नाहीये बरं का, माझ्याकडे जी अगोदरपासून ती आहे तीच पोथी आहे. दिंडोरी प्रणित पोथी आपल्या जवळपासच्या केंद्रामध्ये मिळते. आता ही 20 रुपयाची आहे, आता तो जास्तीत जास्त 30 रुपयेपर्यंत झाली असेल किंवा आहे तेवढी पण किंमत असू शकते. त्यामुळे तुमच्या जवळपासच्या दिंडोरी प्रणित केंद्रामधून तुम्ही सत्यनारायण व्रतकथा ही पोथी आणू शकता किंवा कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानात तुम्हाला सत्यनारायण व्रतकथेची पोथी आवर्जून मिळेल. जेवढे अध्याय आहेत, 5 अध्याय आहेत, तेवढे 5 अध्याय तुम्हाला पठण करायचे आहेत. जो शिरा करणार आहोत तो थोड्याच प्रमाणात करायचा, कारण बघा आता 5 दिवस किंवा 21 दिवस, 51 किंवा 108 दिवस जर आपण सत्यनारायण करणार असो तर रोज तुम्हाला शिरा करायचा आहे. तर रोज तुम्ही तो शिरा जास्त प्रमाणात केला तर घरचे रोजच्या रोज खाणार आहेत का? ते नाहीत खाणार. म्हणून एक वाटी बघा सव्वा प्रमाणात घ्यायचं असतं तर तुम्ही छोटीशी वाटी घ्या, त्या वाटीचंच माप घ्या आणि थोडासा नैवेद्य सगळ्यांना हातावरती देण्या इतकं होईल अशा पद्धतीचा नैवेद्य तयार करायचा आणि तो नैवेद्य फक्त, तो प्रसाद फक्त आपल्या घरातल्याच व्यक्तींनी खायचा आहे. म्हणजे तुमचे सासू सासरे, दीर भाऊजाई, नवरा, मुलं ह्या सगळ्यांनीच आपापल्यात खायचा आहे. बाहेरच्या कोणालाही सत्यनारायणचा हा प्रसाद कोणालाही द्यायचा नाही, एवढी काळजी घ्यायची आहे. आणि चुकून कोणी आलंच आपल्या घरी तर केळी एक्स्ट्रा ठेवायची आहेत, केळी तुम्ही दिली तरी चालतील, पण जो प्रसादासाठी शिरा बनवलेला आहे तो प्रसाद तुम्हीच घ्यायचा आहे तुमच्या घरातल्यांनी, कारण तुम्ही व्रत संकल्प करून हे तुमच्या इच्छित कार्यासाठी हे व्रत करत आहात, यासाठी तुम्हाला प्रसाद कोणाला द्यायचा नाही. नाहीतर आपण ऐन वेळेला अशा कोणत्याही दिवशी बघा आपण ज्यावेळेस सत्यनारायण असतो त्यावेळेस सगळ्यांना बोलवत असतो, पण यावेळेस असं कोणी आलं तर केळ वगैरे तुम्हाला द्यायचं आहे किंवा साखर वगैरे द्यायची आहे. जो शिऱ्याचा प्रसाद केलेला आहे तो तुम्ही सगळ्यांनी घरातल्यांनी ग्रहण करायचा आहे. आता तुम्ही किती दिवसाची करणार आहात? तुम्ही 1, 3, 5, 7, 11, 21 तर तुम्ही ठरवायचं आहे, तुमच्या इच्छेने करायचं आहे. आता 5 दिवसाचं केलं तर याचं उद्यापन कधी करायचं? तर 5 दिवसाचं केलं तर 6व्या दिवशी, 5व्या दिवशीच पूजा मांडणी हलवायची का? तर नाही, 6व्या दिवशी तुम्ही ही पूजा मांडणी हलवायची आहे. आणि याचं उद्यापन जास्त काही आहे का? नाही. जशी तुम्ही रोज पूजा करता तशीच तुम्हाला पूजा करायची आहे, सगळं करायचं आहे. फक्त एक मंत्र बोलून तुम्हाला अक्षता ज्या आहेत त्या फक्त तिथे व्हायच्या आहेत. म्हणजे जी सुपारी वगैरे आपण मांडलेली आहे, वरुण देवतेची आहे, कुलदेवतेची आहे आणि गणपती बाप्पाची आहे, या सुपारीवरती आपल्याला का रोज तुम्हाला आता तुम्ही म्हणाल की पूजा मांडणी हलवायची नाही म्हणल्यानंतर आम्ही कसं करू, पण ती रोज सुपारी ताटामध्ये घ्यायची आहे, रोज तिला आपल्याला अभिषेक घालायचा आहे त्या सुपारीला.
रोज अभिषेक घालायचा.
ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः, ओम कुलदेवताय नमः किंवा ओम वरुण देवताय नमः, या मंत्रांनी त्यांना अभिषेक रोजच्या रोज घालायचा आणि रोजच्या रोज त्यांच्या जागेवर परत त्यांना स्थानापन्न आपल्याला करायचं आहे. नाहीतर पूजा मांडणी हलवायची नाही म्हणजे तसंच सगळं ठेवायचं आहे असं नाही. सुपारी रोज ताटामध्ये घ्यायची, रोज पहिल्यांदा त्यांना अभिषेक घालायचा, रोज परत त्यांच्या जागेवरती स्थानापन्न करायचं आणि नंतर मग आपल्या व्रताच्या या पोथीला वाचायला सुरुवात करायची आहे आपल्याला. त्याच पद्धतीने बाळकृष्णाच्या मूर्तीला देखील रोज आपल्याला अभिषेक घालायचा आहे बरं का. आणि 9 ग्रहाच्या 9 सुपाऱ्या वगैरे ते तुम्ही नका ठेवू घरामध्ये, फक्त तांदळामध्ये तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. म्हणजे कसं होतं, आता फोटोमध्ये कधी कधी एका दिवस तुम्हाला दिसेल, कारण जुना फोटो असेल माझ्याकडे तर, कारण मी पहिल्यांदा केलं त्यावेळेस सुपाऱ्या ठेवलेल्या, त्या सुपाऱ्या पहिल्यापासून माझ्याकडे आहेत म्हणून मी ठेवते. नाही ठेवल्या तरी देखील चालतात, कारण ते आपण पुजारी ज्यावेळेस बोलवतो घरामध्ये त्यावेळेस ते वेगळ्या पद्धतीने सत्यनारायणची पूजा मांडतात आणि आपण ज्यावेळेस घरामध्ये मांडतो त्यावेळेस अशा पद्धतीची पूजा मांडणी करायची आहे. तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल बघा.
अशा पद्धतीने रोज करायचा. आता गोकुळाष्टमी आलेली आहे, त्यावेळेस आम्ही बाळकृष्णाची मूर्ती बाजूला घेऊन अभिषेक करून नंतर स्थापित करू शकता का? तर हो, तुम्ही करू शकता. त्यांना पाळणा हलवू शकता, तुम्हाला जे जे काय करायचं ते सगळं करू शकता. असं नाहीये की हलवायचं नाहीये, त्यामुळे फक्त तो चौरंग हलवायचा नाही आपल्याला, बाकीचं सगळं आपण चेंज करत राहू शकतो. अशा पद्धतीने तुम्हाला या सगळ्या सत्यनारायणचं व्रत करायचं आहे. आणि ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरातून माता लक्ष्मी कधीच हालत नाही, हे देखील शाश्वत सत्य आहे आणि ते तुम्हाला माहित आहे. त्यामुळे भगवान विष्णूंची सेवा करायला अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे, त्यामुळे ही सेवा करायला अजिबात विसरायची नाहीये. आवर्जून आवर्जून तुम्ही आजपासून जरी सुरुवात केली तरी देखील चालणार आहे किंवा येणाऱ्या नारळी पौर्णिमेपासून जरी सुरुवात केली तरी देखील चालणार आहे. नक्कीच नक्कीच हे अतिशय उच्च कोटीची प्रभावी अशी सेवा, लक्ष्मी प्राप्तीची सेवा, भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी व भगवान विष्णू प्रसन्न झाले तर माता लक्ष्मी अर्थात स्वतःहून प्रसन्न होणार आहे, कारण त्यांना माता लक्ष्मीला काय प्रिय आहे, भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही भगवान विष्णूंची ही सेवा करू शकता. माता लक्ष्मी देखील प्रसन्न होईल, घरातील लक्ष्मी स्थिर राहील, कर्जातून मुक्तता होईल. तुम्ही एक अनुभव आहे एका आजींचा, त्यांनी 108 पारायण केली होती, किती सॉरी 108 सत्यनारायणचं व्रत केलं होतं, म्हणजे 108 दिवस त्यांनी केलं होतं आणि त्याचं व्रताचं फळ खूप सुंदर त्यांना मिळालं. त्यांना अक्षरशः कर्जातून मुक्तता मिळाली. म्हणजे लक्ष्मी जी ठप्प झाली होती, म्हणजे एखाद्याकडे पैसा दिलेला तो देखील त्यांना माघार भेटतो, परत कर्ज देखील माफ होतं, कर्जातून त्यांची सुटका होते. म्हणजे विशेष बघा तुम्ही, फक्त हे शुद्ध अंतःकरणापासून करण्याची गरज आहे. नंतर काय तर नाहीतर आपलं करायचं म्हणून करायचं आहे, 108 दिवस कसे तरी ढकलायचे असं नाही करायचं. शुद्ध अंतःकरणापासून ज्यावेळेस तुम्ही एखादी सेवा करता त्यावेळेस त्याचं फळ तुम्हाला मिळतं म्हणजे मिळतं. फक्त प्रत्येकाचे कर्म आणि प्रत्येकाचे प्रारब्ध हा वेगळा असतो, त्यामुळे आपल्याला आपले कर्म व्यवस्थित ठेवायचे आहेत, चांगले ठेवायचे आहेत. त्यामुळे आपले कर्म जर चांगले असतील तर त्याचं फळ लवकरच मिळणार आहेत. नाहीतर आपण ज्या सेवा करतो ते आपलं कर्म कुठेतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करण्यात आपल्या सेवा जात असतात, पण सेवा कधी वाया जात नाही, हे देखील तितकंच शाश्वत सत्य आहे. त्यामुळे नक्कीच नक्कीच या सगळ्या सेवा करायला अजिबात विसरू नका. अजून देखील तुमची काही याबद्दल शंका असेल, तुमच्या मनात अजून देखील प्रश्न उद्भवत असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न विचारा. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन केले जाते बरं का, आणि हे तुम्हाला देखील माहित आहे. अशी एकही कमेंट गेली नसेल त्या कमेंटचं मी उत्तर दिलं नसेल, त्यामुळे तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारत जा आणि तुमच्या शंका कुशंका सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरे घेऊन जात जा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.